नमस्कार मंडळी, आज मी मेन रोडला शॉपिंगला आलेली होती. सगळी शॉपिंग झाल्यानंतर मग आम्ही दही पुलावरच होतो. संध्याकाळचे 5 वाजले होते आणि आज बुधवारचा पंचवटीचा बाजार देखील होता. म्हटलं मग चला आलोच आहोत तर जरा बाजारातून फेरफटका मारू. नंतर आम्ही खाली आलो. हा पंचवटीचा बाजार आहे. इथे शेतकरी व व्यापारी लोक बसलेले असतात.
बघू शकता. हे बघा.
थोडी पुढे गेल्यानंतर मग छान टोमॅटो दिसले. हे बघा, हे मागे पंचवटी गोदाघाट आहे. त्यानंतर काकडी छान हिरवीगार होती, तर मग मी 1 किलो मस्त ताजी हिरवीगार काकडी घेतली. नंतर थोडं पुढे गेल्यानंतर छान हिरवी मिरची पण दिसली. ही मिरची ठेचा व तळण्यासाठी छान लागते. मी अर्धा किलो घेऊन आली. 20 रुपयाची अर्धा किलो होती.
हिरवा मसाला.
टमाटे 20 रुपये किलो, काकडी 20 रुपये किलो, टमाटे काकडी 20 रुपये किलो, टमाटे किलो.
त्यानंतर गाजर पण छान होते ताजे. मग अर्धा किलो घेऊन घेतले. मसाले भातात छान लागतात.
हे बघा.
मग बाजार बघत बघत पुढे गेलो. संध्याकाळ पण होती म्हणून गाड्याही भरपूर प्रमाणात बाजारातून ये जा करीत होत्या.
गाड्यांची वर्दळ लागलेली होती.
पुढे गेल्यानंतर छान बटाटे होते. मी 1 किलो घेतले. बटाटा छान होता. बाजारात लसूण पण होता. गावठी, हायब्रिड दोन्ही प्रकारचे लसूण होते. कांदे पण बऱ्याच ठिकाणी होते. नंतर थोडं पुढे चालत गेलो. हिरवा भाजीपाला पण घेऊ म्हटले.
आज काही नाही, मी उशीर आलो त्या पोरांनी थोडं थोडं घेऊन टाकलं.
मग एका ठिकाणी टोमॅटो घेतले. घरी आधी पण टोमॅटो होते म्हणून मी थोडे कच्चेच टोमॅटो घेतले. सर्व प्रकारच्या भाजीपाला, फळभाज्या उसळ बाजारात होत्या. नंतर एक ठिकाणी कोथिंबीर दिसली, खूप छोटी होती म्हणून मी काही घेतली नाही, जुडी कमी होती. नंतर एका ठिकाणी हिरवा भाजीपाला दिसला मस्त. मग मेथी पाहिली, छान लाल कोराची होती. कोथिंबीर जुडी ही चांगली गावठी होती, मग घेऊन टाकली. शेपू, कांदापात, पालक, तांदुळका, माठ अशा बऱ्याच पालेभाज्या होत्या.
50ला 1.5 किलो, 100ला 3 किलो, 100ला 3 किलो, 50ला 1.5 किलो, 100ला 3.
एका ठिकाणी कोबी दिसला, छान गावठी होता. कोबी घेताना छोटाच कोबी घ्यायचा, गावठी असतो. मग नंतर छान काटेरी अशी वांगी घेतली, मस्त ताजी होती, 10 रुपये पावशेर होती.
महाशिवरात्री येते तर बाजारात कौट, चिंच आलेले होते.
बघू शकता.
इकडे समोर आता फुल बाजार भरतो. पहाटेच व्यापारी आणि शेतकरी 7च्या आत सर्व फुले विकून घरी जातात. खूप खूप सुंदर फुले असतात. नंतर इकडे भेळ, गोडीशेव दिसले आणि यात्रेचीच आठवण झाली. तिकडून मग पुढे चालत चालत आलो. छान अशी हिरवी लवंगी मिरची दिसली. तिखट मिरची जास्तच लागते आमच्या घरी, म्हणून मी मिरची घेऊन घेतली. पुढे आल्यानंतर मस्त ताजा हिरवागार असा वाटाणा दिसला. इथे एका बाजूला गाडीत मुले खेळत होती. खेळता खेळता त्यांचे भांडणही झाले वाटतं. मग मी वाटाणा आणि अद्रक घेऊन घेतले. बाजारात फळेही आली होती. द्राक्षे, डाळिंब, बोर, स्ट्रॉबेरी, मक्याचं कणीस पण होते.
आपला बाजार करून झालेला आता.
बरंच साहित्य घेतल्यानंतर मग पुढे आलो. एका ठिकाणी मग छान असा गावठी फ्लावर दिसला. फ्लावर घेताना विरळ मोकळा असणाराच घ्यायचा, कारण तो गावठी असतो. मग नंतर पावशेर उसळ घेतली. पुढे गेल्यावर बोंबील सुकट या लाईनीला विक्रेते बसतात. मी काही घेतलं नाही, कारण जास्त कोणी घरी खात नाही. इथे सर्व प्रकारची बोंबील सुकट मिळतात.
बोंबील मिरचीच होती.
या बाजूला मच्छी बाजार भरतो. सर्व प्रकारची मच्छी, खेकडी असतात.
तिकडे काय गेलो नाही.
उशीर झाला होता म्हणून मी काही तिकडे गेले नाही.
बघितलं.
थोडे पुढे गेल्यानंतर पंचवटीतील सांडव्यावरच्या देवीचे मंदिर आहे. या मंदिराच्या मागेच हळदी कुंकवाचा बाजार भरतो.
थोडं पुढे आल्यानंतर बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे भोपळे दिसतील तुम्हाला. नजर काढण्यासाठी हे भोपळे वापरले जातात. आता आपण गोदा घाटावर जाणार आहोत. हा पंचवटी परिसरातील दुतोंड्या मारुती आहे. ही गोदावरी नदी. संध्याकाळी छान 7:30 वाजता गोदाघाटावर आरती होते. याच नदीवर पिके चित्रपटाची आणि गोदावरी चित्रपट यांची शूटिंग देखील झालेली आहे. इथे एकदम शांत असं छान वाटत होतं, अगदी प्रसन्न वातावरण होतं. मग हातपाय धुण्यासाठी पुढे गेली. तिथे एक आजी आजोबा होते. पुढे जायला त्यांना भीती वाटत होती, म्हणून पायऱ्यांच्या बाजूने त्यांना मी घेऊन गेली. मी पण हातपाय धुतले. पाणी एकदम गार होते, अगदी प्रसन्न वाटलं, रिलॅक्स झाल्यासारखं. इकडे संध्याकाळची आरतीची तयारी चालू होती. सूर्य मावळत आलेला होता. दृश्य एकदम छान वाटत होतं.
थोडा वेळ गोदा घाटावर घालवल्यानंतर पुढे अर्धनारी नटेश्वर मंदिराकडून आम्ही आलो. माझ्यासोबत 2 नंबरची मुलगी माझी सायली होती. पुढे हे कपालेश्वर मंदिर आहे महादेवाचे. दर सोमवारी इथे गर्दी असते आणि महाशिवरात्रीला तर लांबच लांब रांगा असतात.
त्यानंतर बघू शकता इथे रांग.
जड झालेलं होतं म्हणून पटपट येऊन आम्ही रिक्षात बसलो. आता संध्याकाळचे 6:15 वाजले, आम्ही घरी निघालोय. आता घरी पोचलोय आम्ही. सायलीने सकाळी खूप सुंदर छोटीशी अशी रांगोळी काढलेली होती. आता मी फ्रेश होऊन तुम्हाला आणलेला बाजार दाखवते. तर मी सर्व भाजीपाला काढून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, आता छान अशी ताजी हिरवी मेथीची भाजी घेतली लाल कोराची. कांदा पात पण छान टवटवीत होता. कोथिंबीरच्या पण 2 जुड्या घेतल्या, गावठी कोथिंबीर आहे. कोबीचा कंद पण गावठी बारीकच घेतलाय. फ्लावर पण घेताना विरळ घ्यायची, गावठी असते, चवीला पण चांगली लागते. वाल कोणी खात नाही म्हणून मी पावशेरच ताजा वाल घेतला, गावठी होता शेतकऱ्याकडचा. ही लवंगी मिरची घेतलेली तिखट. आता ही पोपटी हिरवी मिरची, हिचा ठेचा छान लागतोय. यानंतर छान कटेरी वांगी घेतली, हिरव्यागार काकड्या घेतल्या, ताजे गाजर घेतले, मसाले भातात खूप छान लागतं.
अद्रकही घेतलेले आहे. छान असा 1 किलो हिरवागार वाटाणा घेतलेला आहे. वाटाणा हा बटाट्याच्या भाजीत छान लागतो. वाटाणा बटाटा किंवा फ्लावर वाटाणा छान लागतो. टोमॅटो घरी होते म्हणून मी इथे कच्चेच टोमॅटो घेतलेले आहे. 1 किलो बटाटे घेतलेले आणि पावशेर मटकी घेतलेली. तर मग असा होता आजचा आमचा दिवस. आम्ही थोडा थोडा सर्व भाजीपाला घेतला, कारण गावाला जायचं होतं म्हणून जास्त काही घेतले नाही. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.